नमस्कार, आज आपण बघणार आहोत भगरीचा डोसा कसा बनवायचा. ही एक अशी रेसिपी आहे जी झटपट बनते आणि खायलाही एकदम टेस्टी लागते. तुम्हीही घरी नक्की ट्राय करून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी इथं यासाठी एक वाटी भगर आणि एक पाव वाटी शाबू घेतलेला आहे. आपल्याला अगोदर शाबू बारीक करून घ्यायचा आहे, नंतर भगर बारीक करायची. जर आपण हे दोन्ही एकत्र बारीक केलं तर शाबूचे जाडसर कण तसेच राहतात आणि भगर ही जास्त बारीक होते. जर तुम्हालाही उपवासाला खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तुम्ही आता बघू शकता मी अशा प्रकारे शाबू बारीक करून घेतलेला आहे. आपल्याला शाबू जास्त बारीकही नाही करायचा आणि जास्त मोठाही नाही ठेवायचा. आता हे बारीक केलेला शाबू आपण भगरीमध्ये आणखीन एकदा वाटून घेणार आहोत. हे पहा, मी हे मिश्रण वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक अर्धा वाटी आपल्याला दही घालायचं आहे. आपण ज्या वाटीने मेजरमेंट घेतलं होतं त्याच वाटीने अर्धा वाटी आपण दही घालून घेणार आहोत. आता यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. मीठ तुम्ही कमी किंवा जास्तही करू शकता, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आता त्याच वाटीने दोन वाट्या आपण पाणी घालून घेणार आहोत. आता हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं. हे मिश्रण तोपर्यंत फेटून घ्यायचं आहे जोपर्यंत हे चांगलं एकजीव होत नाही. आता कसं असतं ना, काही महिलांना उपवास तर करायचा असतो, पण साबुदाणा खिचडी खाल्ली की त्यांना पित्त होतं, तर अशा महिलांसाठी ही रेसिपी एकदम बेस्ट आहे. आता हे बॅटर जर तुम्हाला वाटलं थोडं घट्ट आहे तर तुम्ही थोडं पाणी ॲड करू शकता. तुम्ही आता बघू शकता हे बॅटर आपलं डोश्यासाठी रेडी आहे. आता आपल्याला तवा हा चांगला हाय फ्लेमवरती गरम करून घ्यायचा आहे. जर आपला तवा चांगला गरम असेल तर आपले डोसे पलटताना तुटत नाहीत. आता आपण यावरती तेल पसरून घेणार आहोत. हे तेल चांगलं सगळीकडून पसरायचं आहे. नंतर यावरती पळीने आपण बॅटर सोडलेलं आहे. हे तुम्ही बघू शकता, अगदी तांदळाच्या डोश्यासारखा झालेला आहे. आणि आपल्याला ह्यात काहीही भिजवत वगैरे ठेवायची गरज नाही. हा झटपट बनवलेला डोसा आहे. आता आपल्याला एक दीड मिनिटं तसाच डोसा ठेवून यावरती आपण नंतर तेल लावून घेणार आहोत. तेल लावून झाल्यावरतीही फ्लेम आपण कमी करून एक दीड मिनिटं तसंच ठेवणार आहोत. हे तुम्ही बघू शकता, मस्त जाळी पडलेली आहे. आता याला आपण एकदा पलटून घेऊ. तुम्ही बघू शकता पलटताना आपल्याला काहीही प्रॉब्लेम आलेला नाही, कुठेही आपला डोसा तुटलेला वगैरे नाही. मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही मेजरमेंट घेतलं तर तुमचा हे डोसा असाच एकदम क्रिस्पी आणि लुसलुशीत बनेल. आता याला आपण काढून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता मस्तपैकी जाळी पडलेली आहे, कुठेही तुटलेला नाही, अगदी तांदळाच्या डोशासारखा झालेला आहे. तुम्ही हा डोसा शेंगदाण्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता.